आपण बघतायत की विविध जिल्ह्यातून, राज्याच्या विविध जिल्ह्यातून मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांना या अडचणीला सामोरं जावं लागत आहे. या ठिकाणी एवढा अंधार आहे आणि या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नाही, थांबण्याची व्यवस्था नाही, बसण्याची तर नाहीच आहे व्यवस्था या ठिकाणी. तरीसुद्धा त्यांना इथं काय काय त्रास होतोय तुम्हाला, काय मागणी आहे तुमची?
आमची एकच मागणी आहे की फडणवीस सरांना विनंती आहे आमची की आम्हाला एक संधी पाहिजे. आमचा जो 22-23चा जो GR होता ना, त्यामध्ये आम्हाला फक्त 31 डिसेंबर ते समाप्त झाली होती ना, फक्त आमचे 1-2 महिन्यांनाच आम्ही बाद झालेलो आहे. आम्हाला फक्त आमचा हक्कच पाहिजे. तुमची गलती आहे ना, तुम्ही मराठा आरक्षण म्हणजे चान्स मागितला त्यांनी, किती वेळ गेला मराठा.
हां, बोला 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 बोला.
हा राजकीय मुद्दा आहे ना तो, तर म्हणजे
बोला तुम्ही, बोला.
म्हणजे मराठा आता जे जरांगे पाटील सरांनी म्हटलं होतं की बा आम्हाला मराठा आरक्षणचा मुद्दा त्यांचा हे झाला आणि त्यांना वेळ दिला ना. आमची भरती तर 31 डिसेंबरच्या अंदर निघणारच होती ना, आम्ही बसणारच होतो ना. गलती तुमची आहे, तुम्ही लेट घेतलं ना मराठा आरक्षणमुळे. आणि जे मुलं पण होते त्यांचे फॉर्म भरायचे राहिले ना, मराठा आरक्षणवाल्यांचे सर्टिफिकेट नाही निघालते. मग आम्हाला हक्क पाहिजे ना, आमच्या हक्काचा आहे ना. बाकीच्या मुली आहे त्यांना लेकरं बाळे आहे ना, दोन दोन मुलाची त्या मुली आहे रडत आहे, त्यांना एक चान्स आहे. त्या ताईचा नवरा मेला, तुम्ही काहीच करू शकत नाही ना. आमचा हक्क आहे, आम्हाला पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही आम्ही आत्महत्या करू.
काय मागणी आहे तुमची? कुठून आला, नाव काय तुमचं?
मी संगमनेरवरून आले सर, आशा भोजने नाव आहे माझं. आमचा मुद्दा आहे सर की तुम्ही 2018-19 नंतर दुसरी भरती काढली, मागच्या वर्षी 18,000 पदांची भरती काढली, त्याच्यानंतर ही दुसरी भरती काढली. भरती तुम्ही काढली, 21ची भरती झाली, तुम्ही 22-23ची भरती काढली आणि डायरेक्टली तुम्ही 24चं वय पकडताय. कित्येक तरी मुली आहेत की त्यांचं तुम्ही 22-23ची भरती काढली, मग तुम्ही डिसेंबरमध्ये का काढली नाही? तुम्ही डिसेंबरच्या आधी भरती काढायची होती ना, जेणेकरून सगळ्या मुलांचं वय बसत होतं. लाखो मुलांचं वय आज बसत नाही का? तर तुम्ही 31 मार्च 2024चं वय पकडताय, त्यासाठी बऱ्याच मुलांचं वय बसत नाही. त्यासाठी आमची मागणी नाही आहे, आमची मागणी नाही, आमचा हक्क आहे तो आणि ते आम्हाला मिळायला पाहिजे. त्यासाठी आज आम्ही रस्त्यावर. तुम्ही याच्या आधी जर आमचा विचार केला असता आणि आम्हाला जर आम्ही 6 महिन्यापूर्वीपासून आम्ही मागणी करतोय, आमचा हक्क मागतोय, या आधी जर तुम्ही आमचा हक्क आम्हाला दिला असता, आम्हाला वय वाढवून दिला असता, तर आज एकही विद्यार्थी इथं उपस्थित नसता. तुम्ही आम्हाला 6 महिन्यापासून सरकारने आमचा थोडा पण विचार केला नाही, म्हणून आज सगळे विद्यार्थी आंदोलन करताय, रस्त्यावरती उतरताय. याचा विचार कोण करणार आहे? सरकार कधी करणार आहे? एक एक पण अधिकारी, एक पण आमदार कुणीच इथं उपस्थित नाही सर आज. कशासाठी? तुम्ही ज्या वेळेस मतदान असता त्यावेळेस एक आमदार एका गावात 10 ते 15 वेळेस दिवसभरात चक्रा मारतो का? लक्ष असू द्या विद्यार्थ्यांका, कुणाचं लक्ष आहे आज? विद्यार्थ्यांका कुणाचं लक्ष आहे आज? कुठे गेलेत, कुठे गेलेत आमदार, कुठे गेलेत खासदार? तुम्ही म्हणता आमच्याकडे लक्ष असू द्या, आमच्याकडे लक्ष द्या ना. आज हे विद्यार्थी इथं लाईट नाही सर. सकाळी काही काही मुलं आहेत त्यांनी अन्न पण खाल्लेलं नाही सकाळपासून. सरकार याचा विचार का नाही करतंय? सरकार दुर्लक्ष करते आमचा अधिकार आहे, तुम्ही द्या ना आम्हाला. आम्ही तुमच्या जवळचं काहीच मागत नाही, आमच्या कष्टाचं आहे, आम्ही कष्ट करतोय आणि तो आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, जोपर्यंत वयवाढ होणार नाही, आमचा हक्काचं आमचं ते आम्हाला मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. मग ते किती पण दिवस अगोदर काही पण होऊ द्या.
घरच्यांना काय सांगून आलाय तुम्ही? घरचे काय म्हणत आहेत तुमच्या बाबतीत? तुमचे नातेवाईक काय म्हणत आहेत? सगळे लोक तुमच्या आजूबाजूचे असतील, त्यांना तुम्ही काय सांगणार आता?
आमच्या घरच्यांनी सर, आम्ही आज कितीतरी वर्ष झालं प्रॅक्टिस करतोय. मागच्या भरतीत आम्ही 2-3 मार्कावरून राहिले, म्हणून आज आम्ही ह्या वर्षी आम्ही फॉर्म भरले. फॉर्म भरता आम्हाला आले नाही. आमच्या घरच्यांनी, आमची परिस्थिती नाही सर, आई वडील माझे शेती करताय, त्यांची परिस्थिती नसताना ते आज आम्हाला शिकवताय. कशासाठी? त्यांची पण अपेक्षा आहे ना, आपल्या मुलींनी आपण दिवस काढले तसे आपल्या मुलांनी काढू नये, म्हणून ते आज आम्हाला शिकवताय ना. कष्ट करून त्यांच्या ते एक वेळ उपाशी राहताय, पण आम्हाला खाऊ घालून आम्हाला शिकवताय. मग त्यासाठी आम्ही कष्ट करतोय. सरकार का आम्हाला आडवं येतंय? मागच्या वेळेस देवेंद्र सर म्हणले होते ना की मी मुलांना त्रास होईल, मुलं वंचित राहतील शिक्षणापासून, असं मी कधीच वागणार नाही. मग कुठं गेले ते शब्द? शब्द तर तेच बोलले होते ना, मग पाळणार कोण हे शब्द? तुम्ही बोलताय एक करताय का? कशासाठी हे? आमच्या घरच्यांनी आम्हाला शिकवलं आणि त्यांचं पण स्वप्न आहे. आम्ही इथून जर रिटर्न गेलो, आम्ही आमच्या आई वडिलांना काय सांगायचं सर? काय उत्तर द्यायचे त्यांनी? आम्हाला एवढं शिकवलं, लहानचं मोठं केलं, कशासाठी? मग तुम्ही द्या ना, आमच्या हक्काचं आहे तर तुम्ही द्या ना ते आम्हाला. आम्ही काय मागतोय तुमच्याकडे? आमचा हक्क मागतोय आणि आम्ही तुम्हाला परवानगी मागत नाही, मागणार पण नाही कधी. आमचा हक्क आहे ते आम्ही मागणार. तुम्ही दिल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, काही पण होऊ द्या.
तुम्हाला या ठिकाणी त्रास होणार आहे. या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नाहीये, झोपण्याची व्यवस्था नाहीये, मच्छर चावतील, विंचू काटे आहेत, काही होऊ शकतं तुम्हाला. तरी सुद्धा मग तुमची काय भूमिका आहे? तुम्ही एवढ्या कठीण अवस्थेत कसे थांबणार तुम्ही?
आम्ही थांबणार ना सर. जर आम्हाला वय वाढत देणार असेल, आमचं काहीच होणार नसेल, जाऊ दे ना, आमचा जीव जाऊ दे, असा कळू द्या सरकारला पण. सरकार झोपलंय ना, कळू द्या सरकारला का आम्ही इथून हलणार नाही. त्यापेक्षा ते चावलेलं मेलेलं बरं ना. असं पण सरकार आमचा विचार कुठं करतंय अजून? आलं सकाळपासून कुणीतरी विचार केला, कुठल्या तरी अधिकारी, प्रत्येक अधिकाऱ्याने ही न्यूज बघितली, कुणीच बघितली नाही असं नाही. कुठल्या तरी अधिकाऱ्याला वाटलं का इथं मुलांशी जाऊन संवाद साधावा किंवा त्यांची मागणी काय एकदा ती तरी समजून घ्यावी? कुणालाच वाटलं नाही. का नाही वाटलं? मग त्यापेक्षा जाऊ दे ना जीव, आत्महत्या केलेली बरी. कितीतरी मुलांनी केले, आज तरी सरकारचे डोळे उघडत नाही. मग तो होऊ द्या तसं, असं नाही तर तसं.
एकतर वयवाढ मिळाली पाहिजे, नाहीतर आम्ही इथंच थांबणार. तोपर्यंत आम्ही जाणार नाही, काही पण होऊ द्या.
या ठिकाणची परिस्थिती तुम्हाला दाखवतो. ही जी जागा आहे आंदोलनाची, या जागेचं आपण बघूया या ठिकाणी.
स्मशानभूमी आहे सर.
एक मिनिट, मी हे दाखवतोय. या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत बघा तुम्ही. आणि ही जी जागा आहे इथे जरा टॉर्च मारा, टॉर्च मारा कृपया. बघा ही जागा, ही जागा बघा, या ठिकाणची सगळी जागा बघा. ही स्मशानभूमी आहे का काय दफनभूमी आहे समजत नाही. आपण बघा या ठिकाणचं ही परिस्थिती बघा तुम्ही, बघा ही परिस्थिती. या ठिकाणी आंदोलन कसं करू शकतात बघा तुम्ही. ही जागा बघा, ही इतकी भयानक जागा आहे. इथं दफनभूमी आहे का काय असं वाटतंय. बघा तुम्ही, हे बघा, या मुलांच्या बॅगा इथं ठेवलेल्या आहेत. बघा तुम्ही, या मुलांच्या बॅगा आहेत इथं, इथं बॅगा आहेत. हे बघू शकता का तुम्ही? इथं कसं आंदोलन करू शकणार? किती किती वाईट परिस्थिती आहे या ठिकाणी. या ठिकाणी आंदोलन का एवढे जवळपास 400 विद्यार्थी आहेत या ठिकाणी आंदोलन. हे काय आहे? थडगा आहे. या दफनभूमीमध्ये आंदोलन करणार का? जेव्हा राजकीय पक्षाचं आंदोलन होतं त्या कलेक्टर ऑफिसच्या समोर त्यांना मोठा स्टेज टाकू दिला जातो. त्या ठिकाणी त्यांची कार्पेट टाकू दिलं जातं. परंतु या ठिकाणची परिस्थिती बघा तुम्ही. हा दुजाभाव का? राजकीय पक्षांना या ठिकाणी त्या ठिकाणी कार्पेट दिलं जातं, त्या ठिकाणी त्यांना साऊंड सिस्टीम लावून दिली जाते, गेट बंद केलं जातं, त्यांना कार्पेट दिला जातो, त्यांना VIP treatment दिली जाते. परंतु हे जे विद्यार्थी आहेत यांना या ठिकाणी थडग्याच्या इथं आंदोलन करावं लागतं. आणि हे देशाचं भवितव्य, महासत्ता होणार आहे आपला भारत असं म्हणतात. कसा महासत्ता होणार? यांच्याशिवाय महासत्ता होणार आहे का? आपण बघूया. बघा बघा, या ठिकाणी आणखी काही महिला आहेत, त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. त्या महिला, बऱ्याच महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की त्यांच्या काय समस्या आहे.